वास्तव सांगतोय मी, बोलायचं म्हणून बोलत नाही मी. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकर जर पाहिजे महानिर्वाण बाबासाहेब आंबेडकर झालं, बरोबर आहे. कसं झालं काय त्याचा गुट खोला जात नाही मी. तर बाबासाहेब आंबेडकरचं महानिर्वाण झालं, कुठं झालं? दिल्लीला झालं. पण बाबासाहेबांचा अंत्यविधी कुठं झाला? मुंबई झाला, बरोबर आहे. बघा एक घटना तुम्हाला सांगतो की कशी लोक विसरतात लोकांना. बाबासाहेबांचं जेव्हा महानिर्वाण झालं तर त्यावेळेस मग ते हे होते बाबू जगजीवनराम होते. बाबू जगजीवनराम त्या ठिकाणी आले आणि अक्षरशः वक्सा उशीर रडायला लागले, रडून गेले निघून. आपल्या लोकांना दाखवा म्हणा काय होणार, निघून गेले. आता सगळे रडारडी झाली, सगळी उलटी झाल्या. मग आता या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्या दुसऱ्या पत्नी सविता कबीर, आता सविता आंबेडकर माई म्हणतात त्याला, तर या ठिकाणी मग माई म्हटलं, माईची इच्छा काय होती की बाबासाहेबांचा शेवटचा कार्यक्रम कुठं झाला पाहिजे, एक तर सारनाथला किंवा दिल्लीला झाला पाहिजे. पण बहुतेक लोक काय म्हणली, बहुजन लोक बाबासाहेबांच्या अनुयायी लेकरं काय म्हणली, बाबासाहेबांची कर्मभूमी काय आहे? मुंबई. म्हणून मुंबईला या ठिकाणी बाबासाहेबांचं महानिर्वाण अंत्ययात्रा झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे सगळ्या संपूर्ण जनतेचा लोढा तिकडे वाढला गेला. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांना आणायचं कसं, इथं आणायचं कसं बाबासाहेबांना, का गमत होती त्यावेळेच्या काळामध्ये. आणि अशा प्रकारे मग लोक म्हणजे चला बाबू जगजीवनरामकडे आपण जाऊ. आता बाबू जगजीवनराम म्हणजे बाबासाहेबांच्या घटनेनुसारच संरक्षण मंत्री झाला आहे, चर्मकार समाजाच्या माणसाला बोललं नाही पाहिजे. आणि मग त्याच्याकडे गेले आणि म्हणजे बसा, म्हणजे बाबू असं असं करायचे. आणि मग बाबू जगजीवनरामांनी एक सरकारी विमान, त्याचं नाव डेकोटा असं काय त्या विमानाचं नाव आहे, ते 11 लोक फक्त त्याच्यामध्ये बसत होते, ड्रायव्हर सहित 11 लोक बसली. त्याच्यामध्ये मग माई असतील, दादासाहेब गायकवाड असतील, बाकी इतर नानकचंद रोटे वगैरे या ठिकाणी बसले असतील. आणि त्या ठिकाणी आले. आल्यानंतर मग आपल्याला माहिती बाबासाहेबांचं महानिर्वाण कुठं झालं? मुंबईला झालं. आणि महानिर्वाण होत असताना मग त्यातली एक संधी साधली, तिथं या ठिकाणी प्रसंग रावल साधून दादासाहेब गायकवाडांनी, जो बाबासाहेब आंबेडकरचा खऱ्या अर्थानं म्हणजे उजवा हात मानला जातो, तर दादासाहेब गायकवाडांनी तिथं जमलेल्या बाबासाहेबांनी काय केलं, 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षा दिली कुठं? नागपूरला. आणि त्यांचा संकल्प होता पुढचा की आता मला पुढे दीक्षा द्यायची 16 डिसेंबरला मुंबईला दीक्षा द्यायची. पण त्याच्या अगोदर 10 दिवस बाबासाहेबांतून महानिर्वाण झाले. आणि मग राहिलेला आपण म्हणतो मग आपण स्वप्न पूर्ण करू, आपण स्वप्न करू, आपण म्हणतो का नाही, करत नाही असं बोलतात. आणि म्हणून दादासाहेब गायकवाडांनी बाबासाहेबांचे आपण राहिले स्वप्न पूर्ण करायचा कृतीशील प्रयत्न केला. आणि तो म्हणजे कुठं ह्याला चैत्यभूमीला 10 लाख लोकांना काय दिली? धम्मदीक्षा दिली 16 डिसेंबर सांगितल्याप्रमाणे. मग तो संकल्प त्यांनी या ठिकाणी पूर्ण केला. सांगायचं म्हणजे असं या ठिकाणी. आणि त्यानंतर मग बाबासाहेबांच्या त्या ह्याला स्मृतीला लोक जागा देत नव्हती, 10 बाय 10च्या या ठिकाणी जागा दिली भैयासाहेब आंबेडकरांनी, तर लढा लढला आणि ती जागा दिली, बरोबर आहे. म्हणजे मोठ्या लोकांना कसं लोक विसरतात. बाबासाहेबांनी घटना लिहिणारा कोण नव्हता, एवढे पंडित होते. बाबासाहेबांनी घटना लिहिली, एवढं घटना लिहिली, सर्व धर्म समावेशित घटना लिहिली, सर्वाला समान हक्क दिला. काय काय दिला आपल्या सर्व तरी देखील लोक बाबा या मराठ्याला कुणबीला सगळ्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं दर्जा दिलाय बाबासाहेबांनी. तरी देखील लोक बाबासाहेबांना काय करतात, विसरतात काय लोकांच्या मुठभर लोकांच्या सांगण्यानुसार. आणि सांगायचं म्हणजे असं की बाबा शेवटचे 6 दिवस, 6 डिसेंबर बाबासाहेब गेले, पण 5 1 डिसेंबर 2 डिसेंबर 3 असे ते पाहिलं तर 1 डिसेंबर बाबासाहेब कुठे होते?
तर तुम्हाला सांगतो, 1-2 डिसेंबरच्या आसपास मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर नानकचंद रट्टूला म्हणले, अरे नानकचंद रट्टू, मला आपला सुदामा दिसत नाही. सुदामा म्हणजे कोण? बाबासाहेबाचा स्वयंपाकी. तर तिथं जवळच आहे छोटीशी खोली होती. तर म्हणजे सांगावं का नानकचंद रट्टूला प्रश्न पडला, सांगावं की नाही, सांगावं की नाही. तर ते म्हणले, अरे बोले नानकचंद रट्टू काय बोलत नाही, तू सांग ना. तर म्हणले साहेब, म्हणले तो सुदामा आहे ना जरा थोडासा आजारी आहे. अरे मग तुम्हाला सांगितलं नाही. बाबासाहेबाला देखील तेव्हा ताप होता आणि बाबासाहेब अंगात ताप असताना हात शरीर थरथर करत असताना बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले, सुदामा झोपला त्या ठिकाणी गेले आणि पाहता तर सुदामाच्या कपाळाला हात लावला. बाबासाहेब, बाबासाहेब हात लावल्यानंतर मग हाताचा स्पर्श झाला. आता स्पर्श ज्ञान कसं असतं आपल्याला माहिती आहे. स्पर्श झाल्याबरोबर सुदामा आपला असा डोळे उघडायला लागला. मग बाबासाहेब आंबेडकरांनी नानकचंद रट्टू सांगितलं, रुमाल दिला बाबासाहेब, पांढरी शुभ्र रुमाल असा एवढे मोठे रुमाल काढला, त्या माठामध्ये बुडवला, त्याची पट्टी केली बाबासाहेब आंबेडकरांनी. आता डॉक्टरच होती ती, आणि त्यांनी काय केलं, डोक्याला लावली. आणि सुदामाच्या मध्ये पाय पट्टी गार लागल्यावर त्या लक्ष डोळे उघडले. बाबासाहेब आंबेडकर माझी सेवा करतात. बाबासाहेब आंबेडकर माझी सेवा आपल्याला माहिती आहे, भगवान बुद्धांनी तो होता ना तो एक भंते की तो आजारी होता, मलमूत्र सगळे झाले होते, त्याच्याकडे कोण लक्ष देत नव्हते. आणि लोक म्हणले ना, भगवान बुद्ध म्हणले भंते मला दिसत नाही. नाही म्हणले लोक म्हणले तो फार वाईट आहे. नाही नाही म्हणले, मग भंते भंते भगवान बुद्धांनी आनंदाला घेऊन गेले तिथं. आणि भगवान बुद्धांनी काय केलं, मग आनंदाने पाणी होतं, भगवान बुद्धांनी त्याला साफ केलं. असं त्याला आणि तेव्हा असं सांगतात की धरणेकंप झाला. भगवान बुद्धांनी एका किरकोळ भंतेची सेवा केली. त्याचप्रमाणे जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची सेवा करू लागले कोणाची, सुदामाची.
प्रज्वल,
आणि सुदामाला अक्षरशः वेळ झालं, उठता येत नव्हतं, तरी सुदामाने उठण्याचा प्रयत्न केला.
ए प्रज्वल,
आणि मग या ठिकाणी म्हणले बाबासाहेब, बाबासाहेब तुम्ही काय करताय, बोलता येत नव्हतं. सुदामा म्हणले अरे तू माझी एवढी सेवा केली, तू माणूस आहे मी माणूस आहे.
हॉटस्पॉट बंद करू माझा?
आणि अशा प्रकारे मग म्हणजे 1 तारखे बाबासाहेब कुठे होते, 2 तारखे कुठे होते, बाबासाहेब चित्रकले प्रश्न बघायला गेले. 5ही दिवस मी काय सांगतो तुम्हाला पुढे लक्ष देईल. आणि म्हणजे निर्वाण होण्याच्या अगोदर, म्हणून लोक महाजातात तर आपण निर्वाण म्हणतो. निर्वाण तर निर्वाणाचा अर्थ असा आहे की नि म्हणजे नष्ट आणि वाणा म्हणजे तृष्णा. सगळ्या प्रकारच्या तृष्णा हाव जे असते ना, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, कधीच समजत नाही. तर सगळ्या तृष्णा शांत झाल्या त्याला म्हणतात निर्वाण म्हणतात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर 5ही दिवस कार्यरत होते. आणि 5व्या दिवशी आपल्याला माहिती, मग नंतर मुंबईला बाबासाहेब सांगतो मी काय आहे तुम्हाला सांगत होतो. पी.जी. भोसले गुरुजी आपण पाहतो की पी.जे. भोसले गुरुजी जाण्याच्या अगोदर 14 एप्रिलला, म्हणजे बाबासाहेब पी.जी. भोसले मेमध्ये गेले, पण जयंती कधी होती? 14 एप्रिलला. 14 एप्रिलच्या अगोदर म्हणजे 10 एप्रिल, 11, 12, 13, 14 एप्रिल पी.जे. भोसले गुरुजी 5ही दिवस कुठे होते? स्लम एरियामध्ये. आपला कार्यक्रम कुठं असतात भंतेजी? स्लम एरियात. मोठे लोक येतात, दान धर्म करतात, घरी कोणाला बोलत नाहीत, मोठे भंते लवकर बोलत नाही. 5ही दिवस 10 ते 14 दिवस म्हणजे 5ही दिवस भंते आपले पी.जी. भोसले गुरुजी कार्य होते, जयंतीचे कार्यक्रम होते. आणि स्लम एरिया म्हणजे असे तुम्हाला माहिती आहे की धुळीची रोगराई अस्वच्छ सगळ्या गोष्टी होतात. आणि तेच कारण घडलं की पण पी.जी. भोसले गुरुजी डगमगले नाहीत.
बऱ्याचशा लोकांनी सांगितलं, आमच्या अशोक सरताबेनी एक दिवस सांगितलं, गुरुजी आता बंद करा, वातावरण बरोबर नाही. पण PG Bhosale Guruji काय केले, डगमगले नाही. जसे बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत रडत राहिले, PG Bhosale गुरुजी शेवटपर्यंत रडत राहिले, आपल्याला माहिती आहे. आणि मग त्या नाही ते झालं आपल्या मनात तसं ते PG Bhosale तो आजार झाला, आता जायचं म्हणून म्हणतात ना, माळाई पर कीर्ती रूपावे किती भोसले गुरुजी सांगितलं तर खऱ्या अर्थानं ते कमी होणार आहे. आणि अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरचा आपण वारसदार म्हणतो, वारसदार म्हणतो, पण नाव म्हणतो, पण खऱ्या अर्थानं जर बाबासाहेब आंबेडकरचे वारसदार कोण असतील, आदरणीय आमचे भंते आहेत, आदरणीय PG Bhosale Guruji. हे ठिकाणी खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आमचे कितीतरी लांब पुढे आहे ते, त्यांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा सुपुत्र या ठिकाणी होण्याचा खऱ्या अर्थानं कृतीशील प्रयत्न केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी अधिक न बोलता खऱ्या अर्थानं PG Bhosale गुरुजीमुळेच मी त्या ठिकाणी मी केंद्रीय शिक्षक या ठिकाणी झाले. मला वेळ मिळत नव्हतं कामामुळे, सुट्टी देत नव्हते आम्हाला. म्हणजे दांडी मारा श्रावण शिबिर मी झालं मला वाटतं 95 शहरला, त्या दिवशी 10 दिवस दांडी मारली. डोकं कापल्यानंतर मग आमच्या मालकाला कळालं कुठे गेले होते, मग ती माझा पगार दिला. केंद्रीय शिक्षकाला देखील 10 दिवस चैत्यभूमीला आम्ही गेलो. चैत्यभूमीला गेल्यानंतर तिथं लोकांना 2 मिनिटं थांबता येत नाही, वंदे जातात 3.5 लोक चला चला पुढं. पण आम्ही तिथं 10 दिवस बाबासाहेब.